vanchit bahujan aghadi स्वतंत्र निवडणूक लढवणार असून त्यांनी आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. त्या यादीत devendra fadnavis आमदार असलेल्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात तर nana patole आमदार असलेल्या साकोली मतदारसंघात उमेदवार जाहीर केला आहे. पहा prakash ambedkar यांनी कुठून कोणाला संधी दिली आहे.
पहिली यादी ही जाहीर करतो आहोत. की पहिल्या यादीमध्ये असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी नंबर 11 रावेर शमीबा पाटील उमेदवार आहेत. 24 मतदारसंघ सिंदखेड राजा सविता मुन्ने ह्या उमेदवार आहेत. वाशिम 34 मध्ये मेघा किरण डोंगरे ह्या उमेदवार आहेत. 36 मध्ये धामणगाव रेल्वे निलेश विश्वकर्मा आहेत. Doctor Avinash Nane. 87 Nanded south Farooq Ahmad. 88 Loha Shiva Narangale. 109 Aurangabad east Vikas Raosaheb Dandge. Sangram Krishna Mane. ही पहिली यादी आम्ही त्या ठिकाणी जाहीर करतो. त्याच्याचबरोबर भारत आदिवासी पार्टीचे असणारे चोपडा मतदारसंघातील उमेदवार अनिल जाधव त्यांचे महाराष्ट्राचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते लढणार आहेत. आणि गोंडवाना पार्टीचे असणारे महाराष्ट्राचे जे प्रमुख आहेत हरीश उईके हे नागपूरमधल्या रामटेक मतदारसंघातून त्या ठिकाणी लढणार आहेत. रामटेक ही आरक्षित जागा नाही, ही जनरल जागा आहे. आतापर्यंत जी मानसिकता महाराष्ट्रामध्ये इतर पॉलिटिकल पार्टीजनी केली होती की आदिवासीने फक्त असताना आदिवासी मतदारसंघामध्येच लढलं पाहिजे, ती मानसिकता आम्ही ह्या निवडणुकीमध्ये मोडतो आहोत. आणि आदिवासी कॅन्डिडेट हा जनरल मतदारसंघामध्ये सुद्धा उभा राहील त्याची असताना सुरुवात आम्ही असताना या ठिकाणी केलेली आहे.
तर रावेर शमीभा पाटील, सिंदखेड राजा सविता मुंडे, वाशिम मेघा किरण डोंगरे, धामणगाव रेल्वे निलेश विश्वकर्मा, नागपूर दक्षिण पश्चिम विनय भांगे, साकोली डॉक्टर अविनाश नन्हे, नांदेड दक्षिण फारुख अहमद, लोहा शिवा नरंगले, छत्रपती संभाजीनगर पूर्व विकास दांडगे, शेवगाव किसन चव्हाण, खानापूर संग्राम माने अशा 11 उमेदवारांची यादी वंचित बहुजन आघाडीने जाहीर केली आहे. आमच्यावर काहीही आरोप होत असले तरी आम्ही राज्यात सध्या सर्व प्रमुख पक्षांचं सुरू असलेलं एक जातीय राजकारण मोडून काढण्यासाठी विविध समाजातील उमेदवारांना संधी दिली आहे, असं देखील prakash ambedkar यादी जाहीर करताना म्हणाले.
MIM नंतर वंचितने यादी जाहीर केल्याने आता निवडणुकीत चुरस निर्माण होण्याला सुरुवात झाली असं म्हणता येईल. आता महाविकास आघाडी, महायुती आणि इतर पक्षांच्या तिसऱ्या आघाडीच्या याद्या कधी येतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच वंचितची ही 11 उमेदवारांची यादी, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.